मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपला लाभ झाला पाहिजे किंवा आपल्याला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मिळायला पाहिजे. जेवढी आपण मेहनत करतो त्यापेक्षा जास्त आपल्याला मिळायला पाहिजे असे आपण अपेक्षित करत असतो. पण प्रत्येक वेळेस असेच होते असे आपल्याला दिसून येत नाही. जेवढे आपण शारीरिक कार्य करतो, जेवढे आपण मानसिक कार्य करतो, त्या तुलनेने थोडे तरी अधिक आपल्याला भेटावे असे अपेक्षित आपण करत असतो किंवा अशी इच्छा धरत असतो की या गोष्टीतून माझा असा फायदा झाला पाहिजे. मित्रांनो, असा फायदा झाला पाहिजे किंवा लाभ झाला पाहिजे असे जर आपल्याला वाटत असेल तर नक्की काय करावे? मित्रांनो, त्यासाठी एक उपाय आहे आणि तो जर आपण केला तर नक्कीच आपला फायदा, नक्कीच आपला लाभ होतोच. यासाठी आपल्याला इतरांचे भले करायचे आहे, इतरांचे आपल्याला चांगले करायचे आहे. इतरांना आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्या द्यायच्या आहे. आपल्याला काही गोष्टी आपल्याकडून पैशाने देणे होत नसेल तर आपण परिश्रमपूर्वक इतरांना काहीतरी देऊ शकतो. मित्रांनो, धनापेक्षाही इतर खूप साऱ्या गोष्टी आपल्याकडे असतात, जसे की आपले हसणे आहे, जसे की आपला आनंद आहे, आपले चेहऱ्यावरची एखादी स्माईल आहे, हसू आहे, प्रेमयुक्त बोलणे आहे, आपले आधारयुक्त शब्द आहे. बऱ्याच काही गोष्टी आपल्याला देता येतात ज्यामुळे इतरांना खूप चांगले वाटते आणि त्यांचे भले होते, चांगले होते. असे जर आपण करायला लागलो तर नक्कीच इतरांना आनंद होतो, इतरांना खूप चांगले वाटते. आणि जशा जशा या गोष्टी आपण करायला लागतो, द्यायला लागतो, तर नक्कीच त्या दृष्टीने आपल्याकडे सुद्धा त्या गोष्टी तशाच परत येतात. कारण जसे आपले कर्म असते त्याच पद्धतीचा परिणाम आपल्याला मिळत असतो, त्याच पद्धतीचे फळ आपल्याला मिळत असते. मित्रांनो, इतरांचे भले आपण करत असू, इतरांचे भले आपण चिंतत असू तर नक्कीच आपला सुद्धा लाभ होतो. कारण दुसऱ्यांना लाभ जेव्हा आपण देतो, म्हणजे हिंदीमध्ये शब्द आहे की उनका भला करो, मित्रांनो, या भला या शब्दाचा जर उलट आपण शब्द तयार केला तर लाभ तयार होतो. लाभ हा शब्द तयार होतो. म्हणून इतरांचे भले आपल्याला करायचे आहे, चांगले आपल्याला करायचे आहे, नक्कीच यातून आपल्याला लाभ मिळेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.